आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी तसंच त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी दर सोमवारी आणि शुक्रवारी खोपट येथील भाजपच्या कार्यालयात येतात. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाच्या माध्यमातून सकाळी साडेदहा ते दुपारी एक वाजेपर्यंत उपस्थित असतात. आतापर्यंत या उपक्रमाच्या माध्यमातून केळकर यांनी असंख्य समस्या मार्गी लावण्यात यश मिळवलं आहे. याबद्दल केळकर यांनी समाधान व्यक्त केलं आहे. केळकर यांच्या कामाच्या बाबतीत नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे. केळकर हे आजही नागरिकांना भेटण्यासाठी उपस्थित होते. यावेळेस महापालिका, अतिक्रमण विभाग, डी डी आर, अंबरनाथ येथील विकासकाने केलेली फसवणूक तसंच कळवा रुग्णालयातील नर्स, आया, वारस हक्क विषय, पगार थकबाकीचा विषय, निराधार योजनांचा विषय, ॲडमिशनचे विषय, विविध गृहसंकुलातील कमिटी सभासदांचे वेगवेगळे विषय या संदर्भात देखील आज श्री नागरिकांनी श्री केळकर यांच्याकडे आपापल्या तक्रारी दाखल केल्या आहेत. या सगळ्या माध्यमातून अनेकांची कामं मार्गी लागली आहेत, याचं आपल्याला समाधान आहे. लोकसहभाग, लोकचळवळ, लोककल्याण या त्रिसूत्रीवर आपलं काम सुरू असल्याचं श्री केळकर यांनी Thane Vartamanशी बोलताना सांगितलं.